भारतानं 6 मेच्या रात्री पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर आणि पाकिस्तानमधल्या दहशतवादी तळांवर हल्ले केले आणि त्यांना उद्ध्वस्त केलं. एकूण 24 मिसाईल डागल्या गेल्या. त्यामध्ये पाकिस्तानचे जवळजवळ 100 दहशतवादी मारले गेले. ही घटना घडल्यानंतर पाकिस्तानी शेअर बाजारात अक्षरशः हाहाकार उडालेला आहे. काल पाकिस्तान शेअर मार्केट उघडणार की नाही हा पहिला प्रश्न होता, पण मार्केट उघडल्यानंतर पाकिस्तानचा प्रमुख निर्देशांक म्हणजे KSE 100 हा तब्बल 6 टक्क्यांनी कोसळला. तर भारतीय शेअर बाजार सुरुवातीला थोडा अस्थिर राहिला आणि शेवटी भारतीय शेअर बाजार वाढून बंद झाला. म्हणजे थोडक्यात निफ्टी 34 अंशांनी तर सेन्सेक्स 105 अंशांनी वर बंद झाला, म्हणजे अप झाला. पाकिस्तानबरोबर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली असताना देखील भारतीय शेअर बाजारावर लोकांचा विश्वास दिसला. KSE 100 निर्देशांक 6272 अंकांनी म्हणजे जवळजवळ 5.5 टक्क्यांनी घसरून 1,07,296 अंकावर पोहोचला. भारत आणि पाकिस्तानमधील शेअर बाजारांनी यावर दिलेल्या परस्पर विरोधी प्रतिक्रिया जागतिक गुंतवणूकदारांच्या दृष्टिकोन स्पष्ट करतात. भारताला एक स्थिर आणि वाढ होणारा, पुढे जाणारा देश, एक सुरक्षित गुंतवणुकीचं ठिकाण म्हणून बघितलं जातं, तर पाकिस्तानला अजून देखील महागाई, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या कर्जावर अवलंबून असणारा देश आणि राजकीय अस्थिरतेचा देश म्हणून उच्च धोका म्हणजे हाय रिस्क स्टेटमध्ये मोजलं जातं. त्यामुळे त्या बाजाराला देखील कमी स्थान दिलं जातं. दरम्यान मूडीज या क्रेडिट रेटिंग एजन्सीनं पाकिस्तानला आपली लायकी सांगितली आहे. त्यांनी सांगितलं की पाकिस्तान आणि भारत यांच्यातला जर तणाव वाढतच राहिला तर पाकिस्तानच्या आर्थिक वृद्धीवर त्याचा अतिशय वाईट परिणाम होईल. त्यामुळं पाकिस्तानच्या आर्थिक सुधारणांमध्ये येणाऱ्या काळात अजून अडचणी येतील आणि IMFच्या कार्यक्रमांच्या दरम्यान परकीय चलन म्हणजे फॉरेन रिझर्व्ह वाढवणं कठीण होईल. म्हणजे थोडक्यात IMF इथं स्पष्ट सांगतंय की अशाच प्रकारे तुम्ही युद्ध करत राहिलात तर आम्ही तुम्हाला कर्ज देणार नाही, तुम्ही भिकारीच राहाल. उलट भारतीय शेअर बाजारात एक वेगळाच कॉन्फिडन्स काल दिसून आला. फक्त भारतीयांच्याच नव्हे तर जगातल्या इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सनी देखील काल हा कॉन्फिडन्स भारतामध्ये दाखवला. परदेशी संस्थागत गुंतवणूकदार म्हणजे FIIsनी मंगळवारी 3794 कोटी रुपयांचे शेअर्स खरेदी केले. जिओजित इन्व्हेस्टमेंट लिमिटेडचे प्रमुख धोरणकार VK Vijaykumar म्हणाले, ऑपरेशन सिंदूरच्या दृष्टीनं बाजारातील दृष्टिकोनात जी एक विशेष गोष्ट आहे ती म्हणजे ही कारवाई भारतानं सीमित आणि नॉन एस्कलेटरी स्वरूपाची केलेली आहे. ती युद्धात रूपांतरित होईल असं सध्या तरी दिसत नाही. ही कारवाई आधीपासूनच मार्केटला अपेक्षित होती आणि बाजारानं ती ध्यानात घेतलेली होती. सध्या शेअर बाजार स्थिर राहण्याचं मुख्य कारण म्हणजे मागील 14 ट्रेडिंग सेशन्समध्ये 43,940 कोटी रुपयांची परदेशी गुंतवणूक झालेली आहे. थोडक्यात मागच्या 14 दिवसात म्हणजे पहलगामचा दहशतवादी हल्ला झाल्यानंतर भारत पाकिस्तानवर हल्ला करणार हे सगळं घडत असताना देखील परदेशी गुंतवणूकदारांनी भारतावर विश्वास ठेवलाय आणि भारतात त्यांची इन्व्हेस्टमेंट मागच्या 14 दिवसात वाढत गेलेली आहे.
पाकिस्तानवर अशा प्रकारचे हल्ले झालेले असताना तणावाच्या वातावरणामुळे जगातले इतर बाजार देखील कोलमडतील की काय अशी शंका वाटत होती, पण पाकिस्तानला कोणीच गृहीत धरत नाही हे आशियातल्या शेअर मार्केटनं सिद्ध केलं. कारण आशियाई बाजारात कोरियन कोस्पी, शांघाय SSE composite आणि हाँगकाँगच्या हँगसेंगनं पॉझिटिव्ह निर्देशांक दाखवले, म्हणजे ते मार्केट काल अप राहिले. जपानचा निक्केई 225 अंशांनी घसरला. त्यानंतर युरोपचा बाजार तसेच अमेरिकेतील मार्केट देखील थोडंफार वर खाली होत होत शेवटी खाली क्लोज झालं. म्हणजे थोडक्यात हे तीन मार्केट जरी कोसळले असले किंवा हे तीन मार्केट जरी डाऊन झाले असले तरी ते त्यांच्या अंतर्गत कारणांमुळे आणि कंपन्यांच्या परफॉर्मन्समुळे झाले. त्यामध्ये भारत पाकिस्तानमधल्या युद्धजन्य परिस्थितीचा काहीही संबंध नाही. दरम्यान मंगळवारी भारत आणि ब्रिटन यांच्यात एक महत्वाचा मुक्त व्यापार करार झाला. या मुक्त व्यापार करारात भारतीय निर्यातीवरील 99% एक्सपोर्ट्सवरचे कर कमी करण्यात आले. ब्रिटिश विस्की, कार्स आणि इतर वस्तूंच्या भारतातील निर्यातीला आता चालना मिळणार आहे. अशा ॲग्रीमेंटमुळे देखील भारतीय गुंतवणूकदारांचा भारतीय मार्केटवर विश्वास वाढलेला आहे. त्याचबरोबर मागच्या काही काळातल्या अमेरिकन टेरिफमुळे जी एक भीती निर्माण झाली होती ती देखील आता कमी झालेली आहे. थोडक्यात काय तर पाकिस्तान सध्या संपूर्ण जगाचा विचार करता पाकिस्तानची अंतर्गत स्थिती अत्यंत खराब आहे. मोदीजनं देखील हे सांगितलेलेच आहे. याशिवाय जगातलं शेअर मार्केट पाकिस्तानला आपल्यामध्ये मोजत नाही हे देखील या ठिकाणी सिद्ध होत आहे. या उलट भारत अशा प्रकारचं कुठलंही युद्ध झालं तर त्या युद्धात जिंकेल हा विश्वास भारतातल्या आणि जगातल्या गुंतवणूकदारांनीच दाखवलेला आहे. आज सकाळपासून देखील मार्केटनं कोणत्याही प्रकारे या गोष्टीला रिॲक्ट केलेलं नाही. अगदी नेहमी जसं चालतं तशा प्रकारे ट्रेडिंग सेशन चालू आहेत. थोडे वर खाली ते होत आहेत. येणाऱ्या काळात हे युद्ध जास्त एस्कलेट नाही झालं तर भारतीय शेअर मार्केटला कोणताही फरक पडणार नाही असं आत्ता या विषयातले जाणकार म्हणतायत. यामध्ये आणखी काय घडामोडी होतात त्याच्यावर देखील आपलं लक्ष राहीलच. पुन्हा अशा माहितीसाठी तुम्ही the Marathi बाणाला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.